नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Kisan या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आता महसूल कायद्यासंदर्भात मोठी अपडेट समोर येत आहे. राज्यातील तुकडाबंदी आणि तुकडेजोड कायदा रद्द करण्याची शिफारस उमाकांत दांगट समितीने सरकारला केलेली आहे. नकाशा आणि जमिनीचं क्षेत्र जुळत नसल्यामुळे जमिनीची पुनर्मोजणी करणं गरजेचं असल्याचं समितीनं म्हटलं आहे. मित्रांनो, कायद्यांमध्ये वेळेनुसार बदल करण्यासाठी माजी समिती अधिकारी उमाकांत दांगट यांच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारने एक समिती नेमली होती आणि त्याचा अहवाल आता समोर येत आहे. बॉम्बे लँड ॲक्टमध्ये दर तीस वर्षांनी जमिनीची पुनर्मोजणीची गरज असते, पण एकोणीसशे दहा नंतर जमिनीची मोजणी झालेलीच नाही आहे. त्या अहवालामध्ये पहिला मुद्दा आहे तर बॉम्बे लँड ॲक्टमध्ये दर तीस वर्षांनी जमिनीची पुनर्मोजणीची गरज असते. दुसरा मुद्दा, एकोणीसशे दहा नंतर जमिनीची मोजणी झालेलीच नाही आहे. तिसरा मुद्दा, राज्यांमध्ये जमिनीचे तुकडे पाडून अथवा कुटुंबांमध्ये जमिनीचं वाटप झालेले आहे. चौथा मुद्दा, सात बारा उतार्यावर खातेदारांप्रमाणे जमिनीचे तुकडे पडलेले नाहीत. आणि पाचवा मुद्दा आहे, गाव नकाशे आणि रेकॉर्डवरील क्षेत्र यामध्ये मोठी तफावत आहे. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. नमस्कार.